दशमीगव्हाण येथे आरक्षणाचा जल्लोष साजरा करत फटाके व गुलालाची उधळण करत जल्लोष तरुणांनी साजरा केला. यावेळी तरुणांनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचे आभार मानत जल्लोष व्यक्त केला. यावेळी एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणला होता. यावेळी दशमीगव्हाण ग्रामस्थांसह तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांधवासाठी एक आनंदाचा क्षण आहे की काही तीस पस्तीस वर्षापासून आपला काही लढा चालू होता आरक्षणाबद्दल. आज आपले मराठा योद्धा की मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलेलं आहे आणि आज आपल्या राज्य सरकारने त्यातल्या आठ मुख्य मागण्यापैकी सहा मागण्या मान्य केलेल्या आहे. त्याबद्दल मी प्रथमतः त्या सरकारचे आभार मानतो आणि या सर्व काही मराठा ज्या क्रांतींनी जे आपले अव- बलिदान दिलेलं आहे त्यांना प्रथमतः मी श्रद्धांजली वाहतो. आणि सर्व काही आपल्या ज्या बांधवांनी सपोर्ट केला आहे, आतापर्यंत जे काही मुंबईत राहिले, पाच सहा दिवस सर्वजण राहिलेत आणि सर्व काही हाल अपेक्षा सहन करून या आरक्षणासाठी तिथे ठाम मांडलं, त्या सर्वांचेही आभार मानतो आणि एवढं बोलून मी थांबतो.
सर्वच मराठा समाजाच्या अं, विद्यार्थ्यांचा शैक्षणिक क्षेत्रात जो मार्क मिळूनही अं, काम होत नव्हतं, कुठं दोन मार्कावरून चार मार्कावरून अं, जे नंबर लागत नव्हता किंवा नोकरीला अं, अपयश येत होतं, ते यामुळे अं, सर्वांचं शैक्षणिक अं, क्षेत्रातही मोठा फायदा मराठा समाजाला होणार आहे. आणि भूमिका जर ठाम असेल तर नियतीलाही झुकावं लागतं, हे आज जरांगे पाटलांनी सिद्ध करून दाखवलं आणि त्याबद्दल मी जरांगे पाटलांचा आणि मराठा समाजाचा खूप खूप अभिनंदन करतो.
त्यांना महाराष्ट्राचा सुन- सुवर्ण अक्षरानं लिहावा असा इतिहास या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
एक मिनिट हा.
तो म्हणजे मनोजदादा जरांगे यांनी गेल्या अनेक वर्षापासून जो या आरक्षणाचा लढा उभा केला, त्या लढ्याला खऱ्या अर्थानं आज यश प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून राज्य सार- सरकारनं, राज्य शासनानं या ठिकाणी त्यांच्या पाच प्रमुख मागण्या या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत. आणि म्हणूनच पुढील भविष्य काळामध्ये या ठिकाणी आरक्षणाचा निश्चितच सर्व समाजाला, मराठा समाजाला फायदा होणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मराठा समाजाबरोबरच इतरही मुस्लिम समाज असन, धनगर समाज असन, माळी, साळी, कोळी सर्व समाजाने या सर्व आंदोलनाला या ठिकाणी सहभागी घेऊन सह या आंदोलनामध्ये सहभागी सहभागी होऊन खऱ्या अर्थानं त्यांचंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचं योगदान आहे. म्हणून सर्वच समाज या ठिकाणी बंधुभावाने महाराष्ट्रामध्ये नांदत असतो आणि याचाच विचार करून राज्य शासनानं सर्वसमावेशक असं आरक्षण या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि दिलेलं आहे आणि त्या योग्य मागण्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्याचप्रमाणे आपलं अहमदनगर जिल्ह्याचं भूषण आदरणीय विखे साहेब असतील यांची भूमिका या ठिकाणी महत्वाची ठरलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज राज्य सरकारचं आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं विशेष आभार मानतो आणि त्याचप्रमाणे मनोज मनोजदादांचंही या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं विशेष आभार व्यक्त करतो. असा नेता होणे नाही. खऱ्या अर्थानं आज हा इतिहास सुवर्णाक्षराने लिहावा असं महाराष्ट्राचं महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. म्हणून मनोजदादांना खऱ्या अर्थानं इतिहास कधीही म्हणजे मनोजदादा जरांगे या ठिकाणी मोठं नाव या ठिकाणी कधीही लोक किंवा महाराष्ट्र या ठिकाणी विसरणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं मनोजदादा असतील, राज्य सरकार असेल, यांचं दशमीगव्हाण ग्रामस्थांच्या वतीनं मी मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो आणि त्यांचा आभार आभार व्यक्त करून त्यांचं अभिनंदनही करतो. धन्यवाद.
मराठा एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.